उपस्थित आहेत तेवढ्यांच्याच कामकाज सुरू होईल.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, मी सांगायला ना, चुकीचं आहे. त्याला येऊ दिलं तो. त्यांनी तीनच्या हात आलं, त्यांनी तीनच्या हात आलं, त्यांनी तीनच्या हात आलंय. तुम्हाला सांगायला लागलो. हो. अरे इजन पद्धत नो, अरे करियाला आमदार का इजन पद्धत नो. नाही नाही, त्याने तीन चार तीन मिनिटं कमी असताना आलं नाही, त्याला घ्या आतमध्ये. त्याचा म्हणजे त्याचं मर्जी नसेल ना, आम्ही काय म्हणत नाही. त्यांनी नको म्हणत असेल तर ठीक आहे ना. नाही नाही, तुम्ही विचारा ना नीट. त्यांनी तीन मिनिटं कमी असताना आलं ते. त्यांनी तुम्ही आणि विचारा, आणि विचारा. नाही नाही, चुकीचं करायला. काका इरली नडरी. या ठिकाणी उमेदवाराचा एक अनुमोदक सूचक त्या ठिकाणी आलेला होता. तीन तीन बाबू जमादार यांचा संतोष कोटे यांनी त्या ठिकाणी आला होता. तीन मिनिट कमी असताना त्या ठिकाणी विरोधकाचे जे काय आहेत सुरेश पाटलाचे कार्यकर्ते, त्या ठिकाणी सूरज पाटील आहे, बिपिन पाटील आहे, या लोकांनी त्याला आतमध्ये येऊ दिलं नाही आणि धुडकावून लावलं. हे अतिशय म्हणजे लोकशाहीचा गळा दाबणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा ते बघितलेलं आहे, पण त्यांनी आत येत असताना त्याला बाहेर काढलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि या संदर्भात मी कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी शंभर टक्के जाणार आहे.
पोलिसांसोबत तुमची हुज्जत झालेली आहे. पोलिसां.
पोलिसांसोबत हुज्जत झालेलं नाही. पोलिसांना सांगत होतो तीन मिनिट कमी असताना त्यांनी गेटवर आला होता, त्याला येऊ देत नव्हते. त्या पद्धतीनं तिथं जे जे कोणी होते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं उल्लंघन करणं हे दे म्हणजे ते एक प्रकारे शंभर टक्के गुन्हाच आहे. आचारसंहिता भंग झालेला अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. या या माध्यमातून मी या, या ठिकाणी कोर्टामध्ये न्याय मागणार आहे.
उमेदवारी मागे घेण्यासाठी ते तयार नव्हते ना, पण निघून गेले तिथून.
तसं नाही आहे, तुम्ही बघितलं नाही, तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी फक्त विषय कसा असतंय, तीनच्या आतमध्ये जर तो उभारलेला असला, उमेदवार येत होता, उमेदवार येत असताना उमेदवाराला वेळ झालं तरी ते तिथं चालू शकतंय. या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो. त्यांनी त्या ठिकाणी आलेलो असताना मेन दरवाजासमोर उभारून त्यांना धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an